नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 3 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय बाजारभाव मिळत आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7510 रुपये. पुढील बाजार समिती आहे कन्नड. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6555 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6811 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम. आवक आलेली आहे 1198 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर 7570 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7570 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6660 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये.